नाही, हे बघा, मित्र खूप आहेत. शाळेच्या जीवनातले वेगळे आहेत, कॉलेजच्या जीवनातले वेगळे आहेत, राजकीय जीवनातले वेगळे आहेत. राजकीय मैत्री जर म्हणाल तर पक्ष न बघता, गटतट न बघता, मी कुठल्या पक्षात आहे हे न बघता निस्वार्थी आणि निर्मळ मैत्री करणारा मित्र म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत. 2004 सालापासून माझी त्यांची मैत्री आहे. त्यांनी मैत्रीत कधीच दरार येऊ दिला नाही. म्हणजे मी एक किस्सा सांगेन आपल्याला. आम्ही 4 ते 9 पहिली टर्म माझी होती, त्यांची दुसरी टर्म होती. दुर्दैवानं 500 मताने माझा 2009ला फक्त 500 मताने पराभव झाला आणि मी विधानसभेत येऊ शकलो नाही. मैत्री कशी असावी? त्याच्यानंतरच्या विधानसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी फडणवीस साहेबांचा मला मेसेज आहे, "शंभूराजे, miss you in assembly." ह्याला काय म्हणायचं? म्हणजे आपला मित्र पडला, अवघ्या 500 मतानं पडला, पण तो विधानसभेत पाहिजे होता हे आठवण करून त्या विधानसभेच्या सभागृहातनं आपल्या मित्राला मेसेज करून सांगणारी ही खरी मैत्री असते. राजकीय आमचे, आम्ही महाविकास आघाडी केली तेव्हा ते वेगळ्या बाजूला होते. आम्ही अपरिहार्यता त्यावेळची आणि त्यावेळच्या नेत्यांचा हट्टास अट्टास आग्रह म्हणून आम्हाला तिकडे जावं लागतं. आम्ही सुद्धा काय अडीच वर्ष तिकडे महाविकास आघाडीत मनापासून गेलो नव्हतो, पण तरी सुद्धा फडणवीस साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीसांनी आमच्या मैत्रीत कधी अंतर येऊ दिलं नाही. ही खरी मैत्री.